भारी वाटलं.
हा.
Thank you.
हा हा.
हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आहे हॅपी रोज डे. तर आहोने मला एवढं मोठं सरप्राईज दिलाय ना, तर काही सांगू तुम्हाला सर्वांना. मी आता म्हणजे काहीतरी काम करत होती आणि आहो अचानक पळत आलेत आणि मला त्यांनी सरप्राईज दिलं ते. तर चला तुम्हाला सगळ्यांना दाखवते. <laughs> भारी वाटलं, खूप खूप आनंद, दिल धकधक करताय मित्रांनो, खरंच हृदया हृदया धकधक करतात. काय आलं दाखवा ना, दाखवा.
लोकांची नजर लागेल.
मित्रांनो, असंच तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मध्ये बनवून राहा.
लोकांची नजर लागल आपल्या नात्याला.
नाही लागत सांगा, नाही दाखवा,
ईडी का काय, दोघात तिसरा बिसरा येईल, मग नजर लागल.
नाही लागत.
है का ना
मित्रांनो, जर नजर लागली ना तर आमची आई आहे नजर उतरायला.
Happy rose day.
Thank you, same to you. Happy rose day,
Okay,
happy rose day.
thank you, thank you, thank you, thank you. मंडळ आपलं आभारी आहे.
मित्रांनो, खूप भारी वाटलं खरंच.
मंडळ आपलं आभारी आहे.
Thank you. मित्रांनो, मी एवढं मोठं, हा मित्रांनो, म्हणजे बघा ना त्यांनी कसं बांधले ते, हे बघा कसं नी तारानी.
घर का फूल है, घर का है.
ओ my God मित्रांनो, हे बघा एवढं मोठं फुल आणून दिले ते. आज आहे हॅपी रोज डे. तर मित्रांनो, तुम्हाला मी काय सांगू, लय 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 मोठा गिफ्ट माझ्यासाठी हा आहे आणि लय मी खुश आहे.
पैसा.
भारी वाटलं.
हा
Thank you.
हा हा.
मित्रांनो, खरंच भारी वाटलं आणि मी घाबरली माहिती का, ते पळत आलेत, मी बोला काय झालं, मग बघितलं हातात फूल, गुलाबाचं फूल. Thank you मित्रांनो. आहोला जेवढा मी thank you म्हणणार आहे ना, तेवढं जेवढं धन्यवाद म्हणणार आहे तेवढंच कमी आहे, कारण की मला पहिल्यांदा एवढं म्हणजे खुश माझा आहो केलेत आणि एवढा दिवस झाले ते कुणी कधीच मला गुलाबाचे फूल नव्हते दिला. हे rose day, propose day, teddy day, chocolate day ही मी कधीच नाही म्हणजे केली होती आणि पहिल्यांदाच मी आता आहोंनी propose day, sorry rose day पहिल्यांदाच दिला ना.
हा, बायकोला असं खुश करायचं.
रोज डे आज. Thank you बाबू. मित्रांनो, मी माझ्या आहोला बाबू म्हणते, ठीक आहे. तर तुम्ही काय तुम्हाला वाटते नक्की कमेंट करून सांगा. मी आहो नाही म्हणत, बाबू म्हणते, बाबू. तर बाय मित्रांनो.